चिंबोरा येणार. चिंबोरा आला की मग आपण त्याला जाळ्यात पकडणार.
हा जलपरा भेटलेला आहे.
चल परा.
आता आपला जमालबाई टाकत आहे आणि हे बघा, पहिलीच टाकलेले आहे याच्यामध्ये. अरे बापरे, पहिल्याच आकीला एक मस्त चिंबोरा लागलेला आहे. मोठ्या साईजची चिंबोरी लागलेली आहे बघ.
सटकतंय.
हे आहे बांधायची निंजा टेक्निक.
100% 1 किलोची चिंबोरी वाटते.
1 किलोची गॅरंटी वाटते. मड क्रॅब बोलतात याला, इंडियन मड क्रॅब. आपल्याला जो भेटलेला आहे तो पण अर्धा किलोच्या वर चिंबोरा आहे. आणि छोट्या तलावांमध्ये, नदी किनारी हे आपल्याला किंवा नदीच्या पशेमध्ये आपल्याला हे चिंबोरे भेटतात. ते मोठं असतं.
नांग्या तर एकदम मजबूत वाटत आहे त्याच्या.
हा, नांग्या एकदम मजबूत आहे, पूर्ण भरलेला आहे चिंबोरा.
बापरे, हे बघा. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललोय चिंबोऱ्या पकडायला. आज नवीन टेक्निक आणि भरपूर लांब आलेलो अलिबागला. इकडे काय गावात नाव बाबा?
वाघवीरा.
हा, वाघवीरा या गावात आलेलो आहोत. आम्ही चिंबोऱ्या पकडणार आहोत. आणि हा आहे आपला
जेवण टाकायचं.
याच्यामध्ये जेवण म्हणजे कुठलं माणसाचं जे तिकडं आणलं जेवण.
कोंबडीच्या पाय टाकायचा.
हा.
दाखव ना, कोंबडीचा पाय टाकायचा याच्यात. डायरेक्ट असा नदीत टाकायचा. कशात? नदीत का समुद्रात?
तिथे बोलशील तिथे आता नदीच्या नदीत.
बोलशील तिथे टाकायचा आणि अर्ध्या तासाने काढायचा ना.
हा, अर्ध्या तासाने आपण काढायचा.
अर्ध्या तासाने काढायचा. काय 2-3 चिंबोऱ्या तरी आणि 2-3 मासे तरी येतात. विषय
चिंबोरा येणार. चिंबोरा आला की मग आपण त्याला जाळ्यात पकडणार.
जाळ्यात पाडू.
मग पकडून पकडून काय करणार?
पकडणार आणि संध्याकाळी मटण डायरेक्ट.
इकडे आणलंय चिंबोऱ्याचा खजाना. ये देखो, ये बंदा नया है, इसको कुछ आता है नहीं. हर कोई नई नई बात ऐसी बोल रहा है, इसको उसको हर कोई बात पता है.
उलट्या चारा टाकून
अभी इधर लेग पीस लगाने का ऐसा इधर.
आपल्या खाली टाकतो इथून जीवन भाऊंच्या पासून.
आता लावणार आहे हा आपला काय पाय लावणार आहे याला. पाय लाव.
अभी इधर मच्छी लगाने का और इधर बांधने
बडे बडे पाय, ताजे ताजे पाय
और ये
इकडे बघा, हे अशा टाइप मध्ये बनवायचे असतात. इसको कुछ आता ही नाही.
और इधर बांधने का.
पकडायला. तर त्यासाठी हे पगोले आहेत. तर पगोले आपण खाडीमध्ये टाकतो. तर त्याला लावायला आपण आणले कोंबडीचे पाय, मस्त ताजे ताजे पाय. हे आपण असं लावणार, त्याला बांधणार. आणि हे खायला जेव्हा चिंबोरा येतो खारीमध्ये, तर आपण उचलायचं थोड्या वेळाने, अर्ध्या तासाने जाऊन, तर चिंबोरी लागलेले असते. तर बघूया आज किती भेटतात आपल्याला चिंबोरी ते.
आपण जाणार आहोत तिकडे, कोण येणार आहे का नाही आपल्यासोबत?
नाही नाही, आपल्यासोबत प्रवीण पारधी आणि दीक्षित मेस्त्री स्वतः कॅमेरामॅन हे आपल्या सोबत येणार आहेत.
बस. Yes.
कशाला
आमच्या इकडं बघशील तर.
तो असा का बसलाय?
स्पेस कशाला लागते एवढी? आम्हाला ही जास्त झाली स्पेस.
तो असा का बसलाय?
मी आता ही नवीन टेक्निक शिकायला आलोय याच्या घरी.
काय बोलता?
हे काय बनवलेले आहेत ताऱ्यांचे गडे आणि गड्यामध्ये टाकलेत पाय, पायाला अडकणार चिंबोरे.
हा काय आयटम आहे हा?
काय हे अडकवायला
तुझा वाकडा.
आल्या का? हा काय आहे? काय करायचं याच्याने?
हे वरती टांगून ठेवलेलं.
चिंबोरे आलेले ह्याला लावायचे का लाईनीत?
तुझा घोडा
हा मेन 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 हा पिशवी अडकवणं, ही पिशवी अडकवण्यासाठी हा आकडा आणलेला आहे बनवून खास अलिबागवरून.
हे व्हिडिओ टाकणार आहेत की काय? ते दे पाव्या, ते त्या बाजूचे द्या.
आणि हा नुसता हसतो, दुसऱ्या ह्याला काय येतच नाही.
हास्य सम्राट पांडू, पांडू नाव दिलं याला आम्ही.
<laughs>
व्हिडिओ
हा एवढा मोठा आहे की याच्यामध्ये 50 येतील असं वाटतंय.
बघा, पूर्ण माझं डोकं पण असं जात आहे त्याच्यामुळे.
हा बघा जलपरा भेटलेला आहे, जलपरा भेटलेला आहे.
जलपरा पकडलेलं.
आता आम्ही कशा चिंबोऱ्या पकडणार आहोत हे दाखवणार आहोत, कारण आपल्यासाठी सगळ्या गोष्टी नवीन आहे. सगळं काय करणार आहे आपला धमाल बाय करणार आहे. बघू शकता हे काय आहे धमाल?
पाय आहेत आपण यांना पगोल्या म्हणतात, पगोल्या अख्ख्या.
नाही या हा या आहेत अख्ख्या पगोले आणलेले आहेत ते.
त्यांना आपण पाय बांधणार आहोत आणि असे आपण खाडीमध्ये टाकणार आहोत. थोड्या वेळात आम्हाला तुम्ही वाघवीरेची खाडी पण दाखवू आम्ही तुम्हाला.
हा हा माझा खूप दिवसानंतरचा व्हिडिओ आहे आणि पहिल्यांदाच असं खाडीमध्ये चिंबोऱ्या पकडायला आलं. जेवढ्या पकडल्या त्या वळामध्ये आणि नदीमध्ये पकडलेल्या होत्या. अरे बापरे, पडलो का काय? काय भाऊ तुला काय वाटतंय इथं, एक्सपिरियन्स काय?
मला जाम मस्त वाटतं इथे.
मला पण मस्त वाटतंय, कारण जागा तर आमच्यासाठी नवीनच आहे. पण बघू ते आपल्याला अर्ध्या तासानंतरच समजेल नक्की काय आहे इथं. पण खाडीमधल्या चिंबोऱ्या म्हणजे लय टेस्टी लागतात खायला, पण भेटायला पाहिजे.
आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाही ही पुढची गोष्ट, तरी पण जर चुकून बघितली, झोपला बिपलात मध्ये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत चालू राहिली तर सकाळी उठून सबस्क्राईब करा.
हा आता आपला धमालबाई पुढे घेऊन चाललेला आहे आणि अख्ख्या टाकायला सुरुवात करणार आहे. मोठ्या आहे ते त्याच्यामध्ये टाकलेले आहेत ते आहे अख्खा, आणि त्याच्या छोट्या छोट्या आहेत त्याला अख्खी बोलतात.
हे बघ काय, हे बघ काय, हे बघ काय, लवकर
अरे इकडे काहीतरी भेटलेलं आहे नवीन, बघूया हे काय.
इकडून
चिंबोऱ्याचं बिल आहे, याच्यामध्ये मोठे चिंबोरे असतात.
चिंबोऱ्याचं नाही, नागोबाचा बिल आहे हे.
हा
नागोबा इथून जातो आणि इथून बाहेर येतो. चल नेक्स्ट.
बापरे, ही आहे वाघवीऱ्याची खाडी, पूर्ण इकडून तिकडे गेलेली आहे आणि हे चालायला तर एकदम खतरनाक आहे, जबरी जबरी वाटत आहे.
आहे आपली एक अख्खी आणि त्याला हे दाखवत आम्हाला.
तर लावलेले आहेत आपण पाय.
हा, त्याला चिंबोरे येण्यासाठी त्याला लावलेले आहेत हे आपले कोंबडीचे पाय, ताजे आणि तवाने आहेत असं धमाल बोलत होता मगाशी. आणि या अशा प्रकारे पूर्ण टांगवल्यावर कसे येतात ते सांग याच्यामध्ये. आता आपला धमालबाई टाकत आहे आणि हे बघा पहिलीच टाकलेले आहे याच्यामध्ये. आणि हे का असंच ठेवायचं का?
हा, हे असंच ठेवायचं.
आपल्यासाठी ही नवीन टेक्निक आहे, असंच ठेवायचं. ही पूर्ण आलेली आहे ही त्याची दोरी आणि अर्ध्या तासानंतर ते बघायचं, बघू त्याला चिंबोऱ्या लागतात की नाही.
अर्ध्या तासाने बघून आपण उचलायचं.
आणि इकडे गेले मस्त लांब लचक खाडी आणि ह्या आहे आमचा पाडी. आमची एक मांडून झालेले, आता चाललोय दुसरीकडं. इकडे बघू शकता हे पूर्ण या प्रकारची टेक्निक आहे. हे असं टांगतंय, याच्यामध्ये चिंबोरी हे खायला येते तेव्हा लटकून राहते. आणि आता टाकतोय तिकडे, कुठं टाकायचं हे बघ. हे आहे आमचा दुसरा सेटअप फुल. असे आम्ही टोटल 11 आणलेले आहेत. अख्ख्या याला बोलतात अख्ख्या. आणि हे बघ इकडे कसा घेऊन चाललाय, इसको बोलते निंजा टेक्निक. भाई काय थांबायचं नाव घेत नाही, इथं टाकली तिथं टाकली, टाकतच चाललाय सगळीकडं. हाव इथं बघ दीक्षित, हे बघ सुगरणीचे करोटे, इथं आहे सुगरणीचे घरटे लागलेले आहेत आणि एक पडलेला आहे. वाव, पक्ष्यांमध्ये पण काय कला आहे विणण्याची. बघ बाई कशा प्रकारचं विणलेलं आहे.
चला अंडी असतील तर.
अंडी नाही, हे याच्या खालून ते जातात. हे पूर्ण आहेत ना, हे पिल्ल काढून गेलेले आहेत कारण याच्यामध्ये पिसं बिसं आहेत त्यांची.
बी आहे त्यांनी बाहेर माती पण काढलेली आहे बियाची.
हा, इकडे चिंबोर आहे पण ते आता लागत नाही असं बोलतोय आपला धमालभाई, संध्याकाळी लागतात. आणि त्या बीळ आहे तिथं त्याने माती पण बाहेर काढलेली आहे. वाव, हे रही अपनी अनोखी निंजा टेक्निक के साथ.
टाकून ठेवू, लागला तर आपल्या नशीब.
इकडे टाकून ठेवायचं आणि ही आहे दोरी, ह्याच्याने असं खेचायचं. नंतर संध्याकाळ अर्ध्या तासाने येणार आहोत आम्ही बघायला, ते बघू. आता आपला दीक्षित भाई अख्खी टाकणार आहे, बघू टाक कशी. पहिल्यांदाच आणि नवीन मेंबर आहे हा टाकण्यासाठी. फुल पामटी झालेल्या टाकायची. वाव, टाकलेली आहे बऱ्यापैकी चांगली टाकलेली आहे, पण बघू ते आल्यावरच कळेल.
आता बघ यात तुला 20-25 तरी चिंबोरा भेटले.
यात 20-25 चिंबोऱ्या भेटणार असा तर बोलतोय, पण ही फोक आहे. या अख्खी आहेत अशा वेगळ्या प्रकारच्या वाटत आहे, पण एकामध्ये 2-3 चिंबोऱ्या लागतात असं आपला धमालबाई बोललाय. आम्ही तर दोघे नवीन आहोत, जस्ट बघण्यासाठी आणि व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही अलिबागपर्यंत पोहोचलेलो आहोत.
इथेच टाक ना दोन चार.
ही अशी जागा आहे का इथे चिंबोऱ्या लागण्याची शक्यता आहे, कारण इथं खोल पाणी आहे. खोल पाण्यामध्ये शक्यतो खाडींमध्ये चिंबोऱ्या असतात. काय भावा काय बोलायचंय?
इथे एक टाकली तर काय होते हो?
जवळजवळ टाकली तर अजून प्रॉब्लेम होतात भावा.
त्याला जवळ अरे इथल्या चिंबोरीला काय
एकदम असे हे वाढलेलं त्याच्यामधून जात आहोत. खाडी तर एकदम मोठी आणि लांब लचक आहे. हे खेकडांची बीळ आहेत का छोट्या छोट्या चिंबोरी असतील असं वाटून राहिलंय. ही आहे बघा इथं नवीनच काटेरी. शक्यतो हे समुद्राच्या साईडला झाडं असतात. काटे तर एकदम डेंजर आहेत.
जाम काटे लागले.
ही आहे आपली लास्ट अख्खी आणि त्याला लावलेले पाय एकदम मधोमध लावण्याची टेक्निक आहे.
ते फाटलेली तिला बांधतो.
आणि अख्खी शेवटची आहे पण ती फाटलेली आहे. हा, हे बघ आता शेवटची अख्खी टाकतो इथं. आपला धमाल बाई, हा दीक्षित भाऊ. हे होईना बात.
चला आता जाऊया आपण घरी.
चल, सगळे अख्ख्या मांडून झालेल्या आहेत आणि अख्खा म्हणजे त्याला जे आम्ही ने आण करण्यासाठी वापरणार आहोत ते घरी घेऊन चाललोय. आपला धमाल भाऊ आहे पुढं तो, आणि अर्ध्या तासाने एक्झॅक्ट येणार आहोत इकडे. आता आमचा झालेला आहे जेवणाचा टाइम आणि चाललेला आहोत आपल्या या धमाल भाऊच्या घरी आपण. आणि तिकडे मस्त काय मच्छी फ्राय बनवली असं समजलंय. आणि हा भाई आपला फुल एक्सायटेड मच्छीसाठी काय पण करायला तयार असतो. तर जाऊ आणि अर्ध्या तासाने येऊया आता परत इकडे. तर किती भेटतात आणि किती नाही हे नक्की व्हिडिओमध्ये बघा. आमची व्हिडिओ पूर्ण बघा त्याच्यासाठी. हे आहेत इकडचे तळे. अरे बापरे, हे बघू शकता इथं कमळाची फुलं ही हळूहळू नाश पावत चाललेली आहे, पण एकदम मस्त आणि टवटवीत वाटत आहे. बघा पुढं एक नंबर. इकडे आल्यावर हा पहिल्यांदाच अनुभव. आणि या इथं वाल,
बसली बसली
ही खुर्ची आहे खूप पुरातन काळामधली,
पुरातन म्हणजे 1900 इसवी सन 1918 मधली खुर्ची आहे. इथे एक राजा असायचा, तो राजा या तळाची कमळांची पार हे करायचा, काय त्याला बोलतात, लक्ष ठेवायचं ते, हा राखण करायचा.
राखण करायचा. अर्ध्या तासानंतर परत आम्ही आलेलो मस्त ठामठूम जेवून. इकडे दमलेला आहे हा दीक्षित भाई, काय फायद्याचा नाही, चालतोय बघा.
अरे बापरे, पहिल्याच आखीला एक मस्त चिंबोरा लागलेला आहे. ए चिंबोरी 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 चिंबोरी, बघ ना अंग्या वाचून अंगावर धावली रे.
थांब थांब थांब.
ही काय मोठ्या साईजची नाही वाटत रे.
छोटी आहे चिंबोरी, पण आता बोनी झाली आपली, त्याच्यामुळे ही घेऊया. नाही तर ही आपण अशी एवढे छोटे असली की आपण चिंबोरी सोडून देतो.
हा ठीक.
आपल्याला एक दोन मोठे भेटले तरी बास होतात. याला आपण पिशवी टाकून.
वाव, पहिलीच बोनीमध्ये आपल्याला छोट
हा ढांग्या, हे कुर्ली आहे. हा ज्याचा मोठा असतो ना खालचा, ती कुर्ली असते.
हे कुर्ले आहे का?
ही अजून छोटी आहे, मोठी झाल्यानंतर तो अजून मोठा होतो साईज. आणि ढांग्या भेटलं तर आपण दाखवूच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा चालेल चालेल, पुढच्या व्हिडिओ मध्ये नक्की पाहूया.
त्याला आपण आता पिशवीमध्ये टाकून घेऊ.
पिशवीमध्ये जी भेटली त्यातच समाधानी पण ठीक आहे. एवढी साईज पण एकदम परफेक्ट आहे. काय बाबा, परफेक्ट आहे ना?
टाक खाली, दाखव कॅमेरा, लोकांना दाखव. बघ कसा घोडा टाईट करा.
एक मस्त असे अख्ख्याला एकदम मोठ्या साईजची चिंबोरी लागलेली आहे, बघू शकता.
आम्हाला पण दाखवा जरा.
डायरेक्ट पार लाल लाल पडलेली आहे.
आम्हाला पण दाखवा ना जरा, आम्ही आहोत कलाकार.
हा. या दोघं मस्त कलाकार आणि मस्त पकडलेले. आम्ही संध्याकाळी लावलेली त्यालाच 2-3 चिंबोरे लागलेले आहेत, पण ही आतापर्यंत सगळ्यात मोठी. तिचा नांगा बघा, हे हे
ये, ये. आली, आली, आई.
पळायच्या बेतात आहे, मस्त पकडली.
याच्यावर हे टाक, धागे टाक, खालचे धागे.
तर आज संध्याकाळी पण आम्ही अख्ख्या मांडलेल्या आणि आता पण रात्री पण मस्त अशा 2-3च चिंबोऱ्या, पण एकदम काम झालेलं आहे फिट.
पकड, मी
आणि हा आहे आपला मेन डायरेक्टर आणि हा प्रोड्युसर. <laughs> बघा एक मस्त भेटले इथं बांधत आहे.
असं केल्यावर काय होतं रे?
सटकतंय.
हे बांधायची निंजा टेक्निक. बघ पायाला मस्त पकडलाय मस्त. ही हाय कुली, कुलीनं डोली डोंगराच्या किनारी, जाऊ डोलीनी मालकीन खोलीन जाऊ बाजारी.
आयलंय व्लॉग मध्ये सांगशील.
या एक मस्त असा चिंबोडा लागलेला आहे, बघू शकता. याला बोलतात कुर्ल्या. ही बाई आहे का बापी आहे बघूया एकदा.
बापे.
आहे आहे बापिया. ही आहे कुर्लोबा. इसे कहते हैं कुर्लोबा क्योंकि इसके पेट में दर्द. हे बघ.
कुठला अखिल लागला हा, काय कळलं का?
हा कुठल्या टाईपचा चिंबोरा आहे बाबा?
त्याला इंडियन मड क्रॅब बोलतात. हा जवळजवळ 0.75 किलो पर्यंत भरतो. हा आपल्याला जो भेटलेला आहे तो पण अर्धा किलोच्या वर चिंबोरा आहे. आणि छोट्या तलावांमध्ये, नदी किनारी हे आपल्याला किंवा नदीच्या पशेमध्ये आपल्याला हे चिंबोरे भेटतात. खरप्या चिंबोऱ्यापेक्षा हा वेगळा असतो. खरप्या चिंबोरा असतो तो 1.5-2 किलो पर्यंत किंवा त्याच्यापेक्षाही मोठा असतो.
नांग्या तर एकदम मजबूत वाटत आहे त्याच्या.
हा नांग्या एकदम मजबूत आहे, पूर्ण भरलेला आहे चिंबोरा.
बापरे, हे बघा.
आणि ढांग्या ढांग्या असतो वेगळा आणि कुर्ली वेगळी असतो. हा ढांग्या प्रकारचा चिंबोर आहे, म्हणजे मेल आहे, मेल क्रॅब. हा जवळजवळ अर्धा किलोच्या वर आहे. आपलं काम 25 झालेलं.
काय खातो?
हा काही खातो, त्याला जे भेटेल ते, मेलेले मासे किंवा जिवंत मासे जे काय भेटतील ते, कोंबडीचे पाय आपण याला लावलेले खाण्यासाठी.
हा, भावाने एकदम मस्त माहिती दिलेली आहे. बघू आणि व्हिडिओ आमचा नक्की पण बघ.
आणि असलेच आपल्याला 3-4 चिंबोरे भेटलेले आहेत. ते नंतर तुम्हाला आम्ही ते व्हिडिओ काय करू शकलो नाही, ते नंतर प्रवीण तुम्हाला दाखवेलच त्याचे फोटो.
100%.
आता बघू, आता पार्टी करू त्याची आपण आता.
साप आल्यामुळे आम्ही लवकर पळालो तिथून.
हा चला.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.